कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित कॅन्सर तपासणी शिबिराला नागरिकांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आरोग्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आणि सांगली जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नागज पी एच सी मार्फत कॅन्सर व्हॅनद्वारे हे शिबिर घेण्यात येत आहे. या व्हॅनद्वारे हे शिबिर घेण्यात आले. तोंडाचा, स्तनाचा आणि गर्भमुख कॅन्सर तपासणीसाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. तोंडाच्या कॅन्सरसाठी तब्बल एकशे बावन्न नागरिकांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी तीन नमुने पुढील तपासासाठी पाठवण्यात आले होते. दरम्यानच्या काळात स्तनाचा आणि गर्भमुख कॅन्सरसाठी सव्वीस महिन्यांची सव्वीस महिलांची तपासणी करून घेतली. गर्भमुख तपासणीतून चार जणींचे नमुने घेण्यात आले. इतर तपासण्यांमध्ये चौतीस नागरिकांनी तपासणी केली. या शिबिराचे उद्घाटन नागज ग्रामपंचायतीचे सरपंच तानाजी शिंदे, उपसरपंच अनिकेत पाटील आणि ग्रामसदस्य सौ नकाते यांच्या हस्ते करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित सांगलीकर, डॉक्टर रत्नप्रभा मिसाळ तसेच तज्ज्ञ डॉक्टरांनी शिबिराचे यशस्वी नियोजन केले. दरम्यान जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी व डॉक्टर विवेक पाटील यांनी नागज पी एच सीला अचानक भेट देत पाहणी केली. पी एच सीची स्वच्छता, कर्मचारी उपस्थिती आणि रोजच्या ओपीडीला मिळणारा नव्वद ते शंभर रुग्णांचा उत्तम प्रतिसाद पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. मागील सर्व सूचना पूर्ण केल्याबद्दल परिसरात करण्यात आलेल्या एकशे पंचवीस झाडांच्या लागवडीचेही त्यांनी विशेष कौतुक केले. ग्रामीण भागात मोफत, आधुनिक आणि दर्जेदार कॅन्सर तपासणी जनतेच्या दारी पोहोचण्यात पोहोचवण्यात नागज प्राथमिक आरोग्य केंद्राने पुढाकार घेऊन उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे आणि भविष्यातही अशा आरोग्य उपक्रमांना अधिक गती देण्याचा निर्धार त्यांनी यावेळी केलेला आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.